Hello guys, welcome to Pratiksha's YouTube channel. आपण गेल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघत होतो जे की जर ट्युशन जर तुम्हाला चालू करायचे असेल तर कशा पद्धतीप्रमाणे तुम्ही ट्युशन चालू करू शकता आणि ट्युशन चालू करण्यासाठी काय काय केलं पाहिजे, ॲडव्हर्टाइजमेंट केली पाहिजे, पॅम्पलेट्स तुम्ही सगळीकडे सर सगळीकडे वाटले पाहिजेत, नियर बाय तुमच्या स्कूल्स असतील किंवा शॉप्स असतील त्याच्या वॉलवरती पण तुम्ही ते परमिशन घेऊन तुमचे पॅम्पलेट्स आहेत ते तुम्ही स्टिक करू शकता. आणि तुमच्या ज्यावेळेला तुम्ही तुमच्या ट्युशन्समध्ये चार्ट्स लावू शकता. त्याच्यानंतर अशा काही अट्रॅक्टिव्ह अशा ॲक्टिव्हिटीज असतील तुमच्याकडे. हे नर्सरी ज्युनियर के जीचं विंटर सीझन विंटर सीझन मध्ये आपण काय काय करू शकतो किंवा काय काय आपण वेअर करतो, विंटर सीझनमध्ये काय काय खाऊ शकतो, अशा पद्धतीने हे माझ्याकडे चार्ट्स आहे. तुम्ही बघू शकता. स्नोमॅन आहे, आपण फायर बोन फायर तयार करतो, त्याच्यानंतर sweater, raincoat, sorry sweater, mufflers असे वेअर करतो. स्नोमध्ये जाऊन आपण खेळतो, स्नोमध्ये बर्फ बर्फ असलेल्या प्लेसवरती जाऊन आपण खेळतो. अशा पद्धतीप्रमाणे हे चार्ट्स मी लहान मुलांच्या ॲक्टिव्हिटीसाठी तयार केलेलं आहे. ॲक्च्युली इथे तुम्ही बघू शकता आपण काय काय वेअर करू शकतो. मग इथे आहे sweater, scarf type, muffler type, त्याच्यानंतर टोप कॅप आहे. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही इथे अशा पद्धतीने आणि आपण विंटर सीझनमध्ये काय काय खाऊ खाऊ शकतो. इथे आहे गाजरचा हलवा आहे, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स आहे, खजूर आहे आणि हे लाडूच आहे. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही असं काही अट्रॅक्टिव्ह वस्तू जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्यासुद्धा अशा पद्धतीप्रमाणे ठेवू शकता. आपण काय काय कोणती व्हेजिटेबल्स आपण ईट करू शकतो विंटर सीझनमध्ये. ब्रिंजल आहे, अद्रक आहे, अद्रकचं जिंजर आहे. आपण याच्यामध्ये टाकून दुधामध्ये टाकून सॉरी चहा बनवताना यूज करू शकतो आपण. चिक्की आहे. अशा पद्धतीने ही अट्रॅक्टिव्ह काही चार्ट्स तुम्ही विंटर्स सॉरी तुमच्या ट्युशन्समध्ये असे ठेवू शकता, जेणेकरून लहान मुलांना ते अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि तुम्हाला प्लस शिकवण्यासाठी सुद्धा ह्याचा यूज होऊ शकतो. इथे तुम्ही लिहिलं the winter months are October, November and December. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलांकडे काही गोष्टी स्टार्टिंगला सुद्धा जरी दाखवलं सीझन वाईजप्रमाणे. आता समर सीझनचं झालं तर समर सीझनचा पण एखादा असा चार्ट्स ठेवू शकतो, जेणेकरून मुलांना आपण इंट्रोडक्शन देतो आहे which summer is which season is going on, किंवा आपण समर सीझनमध्ये कुठल्या गुड गुड थिंग्स आहेत, कुठल्या बॅड थिंग्स आहेत त्या खायच्या, त्या खाल्ल्या पाहिजेत, कोणत्या बॅड थिंग्स आहेत त्या खाल्ल्या नाही पाहिजेत, असं ज्या हायजीन आहेत, अनहायजीन आहे, जेणेकरून आपल्या शरीरावर त्याचा त्रास होणार नाही. म्हणजे अशा काही गोष्टी इंट्रोड्यूसमध्ये तुम्ही पॅरेंटच्या समोर एक दोन क्वेश्चन्स क्वेरीज क्वेश्चनमध्ये म्हणजे इंट्रोड्यूस देऊ शकतात.
आणि अट्रॅक्टिव्हसुद्धा वाटतं, पण त्याच्यामुळे ते ट्युशनचा थोडासा एक फोकस करतो, पॅरेंट पॅरेंट्सना पण ते आवडतं. आणि जनरल नॉलेजचे प्रश्न तर अशा पद्धतीने तुम्ही दाखवून करू शकता आणि जेणेकरून तुमच्या ट्युशनचा सराउंडेड प्लेसेस आहे जो आहे तो सुद्धा पॅरेंट्स लोकांना नक्की आवडेल. आणि अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही सुरुवात करा. नर्सरी ते जर फर्स्ट स्टँडर्डपर्यंतच्या मुलांच्याबद्दल आपण बोलायला गेलो तर मुलांनी पेन्सिल, नर्सरीची मुलं लगेच पेन्सिल होल्ड करत नाही, त्यांच्यासाठी वेगळ्या पद्धतीने ॲक्टिव्हिटीज आहेत. फॉर एक्झाम्पल डॅबिंग झालं, क्रम्पिंग झालं, या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इव्हन जर तुम्ही अशा पद्धतीने प्रायमरी घेतलात किंवा डायरेक्ट त्यांना थोडे वन वीक त्यांना ॲक्टिव्हिटीजमध्ये रमू द्यायचं, नर्सरी आणि प्ले ग्रुप, then after त्यांना स्टार्ट करायचं, कारण की लगेच पॅरेंट्स ॲडमिशन घेत नाही. आणि राहिला प्रश्न सिनियर के जीपासूनचा, नर्सरी आणि प्ले ग्रुप हे दोन्ही सुद्धा स्टुडंट्स आहेत ते डायरेक्टली त्यांच्याकडून ॲक्टिव्हिटी किंवा मीन्स रायटिंग आहे ते पण स्टार्ट नाही करायचं, कारण की पहिल्यांदा मुलं रडतात आणि त्यांची बॅच ही सेपरेटच करायची. Because कसं होतं, तुम्ही जर त्याच्यामध्ये फर्स्ट स्टँडर्ड ते थर्ड स्टँडर्डची मुलं जर एकत्र बसवली तर ती मुलं बिलकुल अभ्यास करत नाहीत. फक्त जी मुलं प्रायमरीची मुलं आहेत त्या स्टँडर्डला प्री प्रायमरीची मुलं फॉर एक्झाम्पल नर्सरी ज्युनियरची मुलं अभ्यास करू देत नाही, कारण ते भरपूर रडतात. त्यामुळे त्यांची बॅच तुम्ही वेगळी चालू केली तर बरं होईल. वेगळ्या टायमिंगमध्ये, म्हणजे प्री प्रायमरीची बॅच ही वेगळ्या टायमिंग ठेवा, त्यांचा बॅचचा टायमिंग हा वेगळाच असला पाहिजे. आणि प्री प्रायमरीसाठी तुम्ही नर्सरी आणि ज्यु नर्सरी आणि प्ले ग्रुप यांच्यासाठी तुम्ही जितकं होईल तेवढं ॲक्टिव्हिटी स्टार्ट करा आणि जेणेकरून ॲक्टिव्हिटीमध्ये मुलं जितकी रमतील त्या पद्धतीप्रमाणे मुलंही वेगळ्या पद्धतीप्रमाणे खेळायला पण लागतील आणि खेळत खेळत त्यांचा आणि तुमचा बॉन्ड बनेल आणि बॉन्ड बनल्याच्या नंतर ते तुमच्याशी ऑटोमॅटिकली अट्रॅक्टिव्ह होतात आणि ते तुम्हाला ॲज अ टीचर म्हणून पण ओळखतात आणि तुमच्याशी त्यांचा ते तुमच्याशी अटॅच होऊन तुमच्या तुमच्या जवळ पण येतील आणि तुमच्याशी काही टॉक सुरुवातीला थोडे टॉकिंग वे ते तुमच्याशी प्ले वेमध्ये पण थोडं थोडं ते खेळत खेळत अट्रॅक्टिव्ह होतील. नंतर तर फिफ्टीन डेज आफ्टर तुम्हाला नंतर हळूहळू पेन्सिल होल्ड करा कशी करावी लहान मुली, हा पण माझा व्हिडिओ या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा. आणि हळू पेन्सिल होल्ड कशी करावी, त्यांना दोन्ही पे मेथड घ्यायला पाहिजे. एक म्हणजे रायटिंग आहे आणि एक म्हणजे ओरलीचा भाग आहे. तुमच्याकडे एक चार्ट्स तुम्ही लागणार ए टू झेडपर्यंतचा वेगळ्या पद्धतीप्रमाणे शिकवायचं. तुमच्याकडे वेगळ्या थोड्याशा स्टँडर्ड वाईजप्रमाणे जर तुम्ही जर तुम्ही फोन साऊंड पण तुम्ही पद्धतीप्रमाणे शिक शिकवू शकता, त्या पद्धतीप्रमाणे पण तुम्ही शिकवू शकता. फॉर एक्झाम्पल मग कधीतरी ॲक्टिव्हिटीमध्ये नर्सरी ते ज्युनियर के जी, आता ज्युनियर के जीच्या मुलांचा पण तुम्ही याच्यात सामील करा, ॲड करा विथ सिनियर के जीच्या मुलांना, जेणेकरून त्या ती चारही स्टँडर्डच्या मुलांचा स्टडीसुद्धा म्हणजे बेसिक जे आहे ते ते कवर होतं. कारण की मुलं गावागावाला जाऊन जाऊन आले, आता त्यांचा न्यू स्टा न्यू स्टार्टअप आहे, ते नवीन स्टँडर्ड त्यांचं चालू आहे, त्यांना त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण आता.
कशाला काय म्हणतात किंवा कोणती गोष्ट आहे. आता ए फॉर ॲपल या गोष्टी त्यांना माहिती आहेत किंवा ए फॉर एरोप्लेन ह्या गोष्टी पण माहिती आहेत. पण त्यांना बेसिक बेसिक गोष्टी ज्या आहेत महत्त्वाच्या त्या एक आठवड्यामध्ये तुम्ही एकदा त्यांना ॲक्टिव्हिटीमध्ये घरून व्हेजिटेबल घेऊन आणायला सांगा. फॉर एक्झाम्पल आपण आता बघायला गेलो तर त्याच्यामध्ये कोणाच्या कोणत्या जे स्टुडंटच्या जर बॉटलचा कलर आहे ब्लू कलर, सो ब्लू कलर आहे, सो त्यांना घरून तुम्ही आणण्यासाठी तुम्ही त्यांना अशा पद्धतीप्रमाणे पोटॅटो झाला, त्याच्यानंतर ओनियन आहे किंवा अशा पद्धतीने तुम्ही त्यांना घरून वेगवेगळ्या brinjal, green peas, chilli, tomatoes आणि म्हणजे अशा काही गोष्टी तुम्ही पॅरेंट्सला सांगून आठवड्यातून एकदा त्यांना आणायला सांगा, जेणेकरून बेसिक आहे त्यांनी त्यांना ग्रुप वाईज बनवून पोयम पोयम पद्धतीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धती किंवा एखाद्या प्लॅस्टिकची प्लॅस्टिकची बॅग आहे त्याच्यामध्येच फ्रूट्स फ्रूट्स असतील किंवा व्हेजिटेबल्स तुम्हाला ज्या दिवशी आणायला सांगतील तेच व्हेजिटेबल त्यांना त्याच्यातनं काढायला सांगा. फॉर एक्झाम्पल आता हा फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये आहे तो हँड्समधून आहे, तर त्यांना रिकग्नाईज किंवा त्यांना ओळखायला सांगा ऑनियन कोणता, सॉरी पोटॅटो कोणता, तर तो पोटॅटो, ऑनियन कलर कोणता आहे रेड. अशा पद्धतीने तुम्ही इंट्रोड्यूससुद्धा त्यांच्यामध्ये करून घेऊ शकता, जेणेकरून एक फायदा आहे की सुरुवातीला जर मुलांचं बेसिक क्लिअर झालं तर पॅरेंट्सनासुद्धा ट्युशन्समध्ये पाठवायला आवडतं आणि मुलं घरी जाऊन सांगतात आज आम्ही हा अभ्यास केला, आज आम्ही हा अभ्यास अशा पद्धतीप्रमाणे टीचर, म्हणजे मुलांना वेगवेगळ्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जर ट्युशनमध्ये शिकवलं तर तो फायदा हा आहे की तुमच्या ट्युशनचं सुद्धा नाव नक्की होईल आणि पॅरेंट्ससुद्धा नक्की येतो. सो आजच्या व्हिडिओजमध्ये इथेच थांबते मी. सो आज जर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओज लाईक करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि ज्या टीचर्सना न्यू स्कूल्समध्ये न्यू ट्युशन्समध्ये ज्यांनी ट्युशन चालू केलं असेल, जर त्या लोकांना ॲडमिशन स्टार्ट केले असेल त्यांच्यासाठी ऑल the best. आणि ज्यांना स्टुडंट्स ज्यांच्या ॲडमिशन झाले असतील, मुलं वा मुलाचे ॲडमिशन्स वाढले असतील त्यांना all thank all the best. So इथे स्टॉप करते. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.